हा जो माणूस आहे लहानपणापासून मी स्वतः त्या माणसासोबत कबड्डी खेळलेला माणूस आहो. हां, माझ्यासोबतचे जे कार्यकर्ते आहेत ते देवाज्ञा झालेली आहे. हा माणूस सुरुवातपासून जो झटून राहिला, अपंग कल्याण आम माणूस जो गेला हा हा तिकडे त्या मंत्र्याचा. आता हे बाकीचे जे तुमचे पत्रकार जे बोलतेत खोके खोके खोके, आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय पाहिजे होतं? अपंग कल्याण मंत्रालय. हां, हे येणंही झकमारी करून कोण्याच मंत्र्यानं तयार केलं नाही आहे, या मंत्र्यानं आणलं. हे बाकीचे काय म्हणतात, हां खोके घ्यायला गेले, हां हे चिल्लर चाल्लर चोल्लर येले येले हात धंदा पडला वय आहे. पण हा माणूस कायसाठी झटून राहिला? याले पाय नाही, याले हात नाही, याले लंगडं हाय, हा काय आहे, याच्यासाठी तो माणूस त्याच्यासोबत गेला. तिथून हे बाकीचे बोलून राहिले खोक्यासाठी. या माणसानं काय केलं, त्याचं सारखं करायसाठी त्या समोरच्या माणसाले पगार तेराशे रुपये पंधराशे रुपये भेटून राहिले. हां, विधवा बाईले म्हणतात लाडकी बहीण काढली, काय सारखं बोलून राहिलो मी, काही गरज आहे काय? आम्ही कमवून राहिलो, आम्ही त्याला पोसून राहिलो आणि लाडकी बहीण समोर काढली. हां, ह्या आम्हाला मारून राहिले कास्तकारायले हे. हां, आणि येईनं शेतकरी योजना चालू केली ती महाराष्ट्र सरकारने, कोणाच्या खात्यावर पडले?
मालाले भाव नाही.
दोन हप्त्याचे पैसे टाकले फक्त या हरामखोराईनं, दोन हप्त्याचे पैसे टाकले. हां, मोदीचा अजूनही हप्ता आला नाही, तो महिना हप्ता यायला पाहिजे होता जून महिन्यात, अजूनही हप्ता आला नाही. लक्षात ठेवा, आपण कास्तकार माणसं आहोत सगळ्यात जण. हां, आणि लाडक्या बहिणीच्या पहिले पैसे फेकून राहिले. हां, अबे तुम्हाला शरम वाटायला पाहिजे. पहिले कास्तकाराचं पहा, कास्तकाराच्या भरोश्यावर जनता आहे, कृषीप्रधान देश आहे. हां, आणि कृषीच्या भरोश्यावर सगळं जीवन जगून राहिलो आपण, आणि कृषीसाठी शेतमजुरासाठी काहीच नाही आहे. तुमचे अंबानी अदानी याच्या सांगायचे करोडो रुपयाचे तुम्ही कर्जमाफ करून राहिले, शेतकऱ्याचं कर्जमाफ नाही करून राहिले. हां हां, हे बाकीचे लीडर होते ते दबून राहिले पेटा पाठवून तुम्ही. हा माणूस कुठे दबणार आहे पैसे ना?
मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही योग्य वेळ आला शेतकरी.
अरे त्यांना स्वतः पंढरपूरच्या याच्यात म्हटलं का मी कास्तकाराचं कल्याण करून राहिला. कल्याण काय करून राहिला तो? कास्तकाराचं कल्याणच करून राहिला आणि तो धिंगाणा करून राहिला. कल्याण, कल्याणचा शब्द समजतो का तुम्हाला सर्वांना? कल्याण म्हणजे काय? हा, कल्याण म्हणजे शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करणे.
हा, उद्ध्वस्त करून राहिला.
जेव सगळ्यात महत्त्वाचं मराठी माणूस आहे, मराठी माणसाने हे समजायला पाहिजे कल्याण म्हणजे काय. हां, कल्याण म्हणजे वरते स्वर्गाची.
मुरलीचा आकडा देऊन झाला तो.
मी संगीत ठाकरे, गाव चिंचोली पूर्णा, चांदूर बाजार तालुका, जिल्हा अमरावती. स्वतः बच्चू भाऊ बच्चू भाऊसोबत राहिलो पंधरा वर्ष. आता मी माझं कसं आहे प्रपंच झालेला आहे, त्याच्यानं कसं आहे मले माझं घरही पाहावं लागते आणि सगळं धर घरही पाहावं लागते आणि देवही सांभाळायला लागते आणि आपला प्रपंचही सांभाळायला लागते आणि हेही सांभाळायला लागते. त्याच्यानं मले सगळ्यात महत्त्वाचा विषय कसा आहे मले तुम्ही सांगा, कल्याण म्हणजे काय? आम्ही कल्याण करून राहिलो कास्तकाराचं, याच्यातून करून राहिलो त्याच्या. अरे कल्याण नाही करून राहिले तुम्ही, कास्तकाराचा पुरा धिंगाणा करून राहिले.
आत्महत्येच्या वाटेवर आणला ना ते.
हां, आत्महत्या मला तुम्ही सांगा, तुम्ही नमो शेतकरी योजना चालू केली, प्रधानमंत्री किसान योजना चालू केली, पैसे टाकून नाही राहिले, इकडे सोयाबीनचा भाव. अरे भाऊ मी तुम्हाला सांगतो, हा चार हजार रुपये तोळं ज्यावेळेस सोनं होतं, म्या घरी घेतलं त्यावेळेस कापसाला काय भाव होता? साडेतीन हजार रुपये क्विंटल सोनाले भाव होता. आज सोन्या कापसाला काय भाव आहे? कापसाला भाव काय आहे? पाच हजार रुपये. आणि सोन्याचा भाव काय आहे? पंच्याण्णव हजार रुपये तोळा. हं? पहिले तुमचं वित्तीय कमी करा, वित्तीय जे आहे ते कमी करा. कास्तकाराला समोर कास्तकाराला तुम्ही फक्त मालाले पैसे द्या, भावाले पैसे द्या. जसा माल निघते त्याचा भावाले पैसे द्या. तुम्हाला भीक नाही मागवतो, तुमच्यापाशी काय लिहिते बँकेत, तो बँकेला देते पैसे कास्तकार.
तर मग पार केला बच्चू भाऊंनी आणि पदयात्रा बच्चू भाऊची सुरूच आहे.
ती आज तीन दिवस झाले पदयात्रा आपल्या बच्चूभाऊची चालू आहे. पापडपासून सुरुवात झाली, जे आपल्या महाराष्ट्राचे पहिले कृषी मंत्री होते आणि खरोखर त्यांनी कृषी मंत्री कसा पाहिजे तशा पद्धतीचे ते कृषी मंत्री होते. आणि आपल्या महाराष्ट्रातली पहिली शेतकरी आत्महत्या, एका घरातले तीन तीन लोकांनी आत्महत्या केल्या होत्या हो, म्हणजे ह्या सरकारच्या धोरणापायी त्यांच्या घरापर्यंतची यात्रा आहे. तीन दिवस झाले, आणखी चार दिवस आहे. पूर्ण भाऊसोबत गावागावातून प्रतिसाद भेटत आहे, गावागावातले शेतकरी. आणि ही कुठल्या पक्षाची कोणत्या जातीची प यात्रा नाही आहे, ही सर्व सर्व धर्म समभाव शेतकरी शेतकऱ्यांची आहे. आणि शेतकरी सगळ्याच जातीत आहे हो, फक्त हिंदूच शेतकरी नाही हो, जय श्रीरामवाले पण शेतकरी आहे हो. जय श्रीरामच्या नावावरच आपलं सरकार आहे हो दादा. आणि जय श्रीरामवाले शेतकरी पण आहे ना, आणि त्याचा विचार करावा मुख्यमंत्री महोदयानं, शेतकऱ्यांचा विचार करावा, त्यांच्या शब्दाला त्यांनी रामासारखं पाळावं, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. आणि कृषी मंत्री साहेब निदान नाही भरपूर होतं आमचे पंजाबराव दादाचं, पंजाबराव देशमुख साहेबांचं थोडंसं तरी अंगीकरा. शेतकऱ्याला काय काय कसे कसे वाकडे निकडे बोलता हो, शेतकऱ्याच्या भरोश्यावर तुम्ही आहात राव. शेतकऱ्याच्या भरोश्यावर प्रधानमंत्री जी आहे, सगळं सरकार आहे, सगळं जग आहे. आणि शेतकऱ्यालाच तुम्ही काय बोलता की तुमचा बाप देतो तुमचा, अहो सगळ्यांचा बाप शेतकरी आहे, आमचा बाप शेतकरी आहे, तुमचा बाप शेतकरी आहे. आणि शेतकरी बापासाठी काहीतरी तुमच्या जपा, एवढीच सरकारला विनंती आहे.
मी संदीप राऊत, दोन येथील कास्तकार आहे आणि आज भाऊच्या यात्रेला निघून तिसरा दिवस झाला. भाऊच्या पायाची सध्या हे एवढी बेकार परिस्थिती आहे तरी या सरकारला काही निर्दयी सरकारला काही जाग येऊन नाही राहिली. आता भाऊचीच यायले हे नाही तर कास्तकाराची काय यायले जाणीव राहणार आहे? हां, यांनी कृपा करून रामाच्या नावावर यानं सरकार आणलं. कमीत कमी रामाच्या आचरणासारखं थोडं तरी आचरण, एक टक्का तरी आचरण यानं दाखवावं या सरकारनं. आणि प्रभू रामचंद्राच्या काळात जसं होतं किमान दहा टक्के तरी या यांच्या राज्यात असावं, अशी सर्वसाधारण जनतेची किंवा आमच्यासारख्या कास्तकाराची अशी अपेक्षा आहे. बस.
मुख्यमंत्री म्हणतात आम्ही योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी करू.
योग्य वेळ कधी येईल तुमची?
दोन हजार एकोणतीस मध्ये.
हा, कधी येईल? म्हणजे निवडणुका लागायच्या चार पाच महिने अगोदर, तोपर्यंत हे कास्तकार राहीन का? हां, अरे हे कास्तकार ज्याच्या भरोशावर तुम्ही जगता, ज्याच्या भरोशावर रोज तुमच्या ताटात अन्न येते, हां, आणि त्याला म्हणता तुम्ही आम्ही वेळ आला म्हणजे देऊ. हां, वेळ तुम्ही कोण ठरवणार? कास्तकार ठरवून ना तुमची वेळ, मग कास्तकार ठरवून काय करायचं काय नाही ते. आता तुम्हाला सध्या चान्स आहे, जेवढ्या लवकर होत असेल तेवढ्या लवकर तुम्ही लवकरात लवकर कर्जमाफीचा निर्णय घ्यावा, ही तुमच्या ही आम्हा आम आमच्यातर्फे तुम्हाला विनंती आहे. जास्त आमचा अंत पाहू नका.